बातमी आहे सोयगावात ठाकरे हा सिनेमा प्रदर्शित व्हावा यासाठी शिवसेनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाची. बहुचर्चित ठाकरे हा मराठी चित्रपट 25 जानेवारीला सोयगाव येथील प्रदीप चित्रमंदिरात प्रदर्शित व्हावा यासाठी सोयगाव येथे शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित असलेला ठाकरे हा चित्रपट शिवसेना कार्यकर्ते व सोयगाव तालुक्यातील लोकांना प्रदीप चित्रमंदिरात प्रदर्शित व्हावा अशी अपेक्षा लागून आहे. 25 जानेवारीला हा चित्रपट सोयगाव येथे दाखविण्यात यावा यासाठी सोयगाव शहराच्या वतीने शहर प्रमुख गजानन चौधरी, तालुका प्रमुख दिलीप मचे, शिवसेना कार्यकर्ते नगरसेवक संदीप चौधरी, भगवान इगले, महाजन सर, बबन रोकडे, मुनाफ शेख, प्रभू कडेवाल, सनवर मिस्त्री, अनिल एलिस यांच्यासह इतर शिवसेना कार्यकर्त्यांनी प्रदीप चित्रमंदिर मॅनेजर यांना निवेदन दिले. जर 25 तारखेला हा चित्रपट प्रदीप चित्रमंदिरात दाखविण्यात आला नाही तर कुठलाच चित्रपट चित्रमंदिरात प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा शिवसेना कार्यकर्त्यांच्या वतीने देण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे सोयगाव ब्युरो चीफ राजेंद्र दुतोंडे यांनी. पाहूयात.
येत्या 25 तारखेला हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा चित्रपट प्रदर्शित होत असून आम्ही सोयगाव प्रदीप चित्रमंदिर यांचे मॅनेजर यांना ठाकरे पिक्चर प्रदर्शित व्हावा यासाठी आम्ही निवेदन दिलं आहोत. यासाठी आम्ही प्रदीप चित्रमंदिरच्या मॅनेजर यांना सांगू इच्छितो, येत्या 25 तारखेला फक्त ठाकरे आणि ठाकरेच पिक्चर लागणार, दुसरा अन्य कुठलाही चित्रपट त्यांनी जर प्रदर्शित केला तर शिवसेना आमच्या स्टाईलमध्ये त्यांना सांगण्यात येईल. अगर त्यांना अन्यथा दुसरा पिक्चर लावला तर त्याची जबाबदारी ही चित्रपट मालकावर असेल. एवढं बोलून माझे बोलणं संबोधत.